हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
पण जर रमाईने सांगितलं असतं, भीमराव लग्नानंतर तुम्ही काही शिकाय बिकायचं नाही, आपला संसार आपण करू, तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला भेटले असते का? त्याच्या मागे रमाईचा त्याग खूप मोठा आहे तायांनो, खूप मोठा आहे. जर राजकारणात आपल्याला सक्षम व्हायचं आहे तर ज्या दिवशी आपण आपल्या डोक्याने बटन दाबू ना, त्या दिवशी आपण सक्षम होणार आहे. लावू लावू शकता का? नाही लावू शकत. मग एवढी महागाची बाई पाचशे ना पंधराशे रुपयाला जाते, नाही गेली पाहिजे. तायांनो प्रचंड हुशार आहेत आपण, पण बटन कुठलं दाबायचं ह्याचा विचार करून दाबा.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
आदरणीय आई आणि इथे उपस्थित सगळ्या तायांना माझा नमस्कार. आहेत का? काय प्रत्येकीला नमस्कार नाही करू शकत म्हणून इथनंच सगळ्यांना सांगते नमस्कार. माझा एकटीचा आवाज तुमच्यापेक्षा जास्त आहे, आहे ना ताई? आज आपण इथे हरेश पष्टे म्हणजे आपले लाडके नगरसेवक आणि आई यांच्या प्रेमासाठी आलात का वाट्या घ्यायला आलात हळदी कुंकवाच्या? तुम्ही माझ्या बहिणी आहेत, आहेत ना? म्हणून हक्काने मी तुम्हाला काही विचारू शकते का वाट्या घ्यायला आलोय की आपले लाडके नगरसेवक हरेश पष्टे आणि आई यांच्या प्रेमापोटी इथे आलेले आहात? प्रेमापोटी आलात ना? तायांनो प्रेमापोटीच आलं पाहिजे, कारण वाट्यांच्या मागे लागून लागून आपली वाट लागली, लागली की नाही? आयुष्यभर म्हणजे महिला एकत्र करायच्या, लावा कार्यक्रम, द्या वाट्या, जमल्या बायका. तायांनो आपल्या किचनमध्ये भरपूर वाट्या झाल्यात आता. आता वाट्यांच्या मागे नाही लागायचं, आता विचारांच्या मागे लागायचं. राजमाता जिजाऊ सावित्री अहिल्या रमाईच्या लेकी आपण आहेत, आहेत की नाही? अगं मी तुमच्याशी गप्पा मारायला आले, तुमच्याकडनं आवाज हवाय मला. आपल्या आयांच्या लेकी आहेत ना आपण, मग आपण वाट्यांच्या मागे लागणाऱ्या महिला नाही आहेत. आपण विचाराने एकत्र आल्या पाहिजेत, कारण आपली ताकद आपल्याला माहिती नाही पण सगळ्यांना माहिती आहे, आहे ना? कारण तायांनो आपण महिला आहेत, जे कार्य हातात घेऊ ते पूर्ण नेण्याची क्षमता आपल्यात आहे. अगदी लग्न व्हायच्या आधीपासून म्हणजे जन्माला आली मुलगी जात असते, नंतर लग्न झाल्यानंतर बायको असते, कुणाची तरी बहीण असते, सगळ्या रोलमध्ये आपण एकदम चांगल्या प्रकारे बजावत असतो. पण जेव्हा स्वतःची वेळ येते तेव्हा ताई दोन पावलं मागे जाते. म्हणजे अगदी साधी गोष्ट सांगितली का ताई भाजी स्वतःला कुठली आवडते तर हेही आपल्याला सांगता येत नाही.
म्हणजे जेव्हा आज तुम्हाला मी का सांगितलं का आईच्या आणि हरेश पष्टेंच्या प्रेमाने आलात का हळदी कुंकवासाठी आलात, कारण तायांनो ना आपल्यात खूप क्षमता आहे. जो माणूस आपल्यासाठी रात्री दिवसा कधीही जेव्हा गरज लागेल तेव्हा आपल्यासाठी उभा राहतो, त्याच्यासाठी आपण उभं राहिलं पाहिजे. म्हणजे आता तर जिजाऊनी एक विडाच उठ उचललेला आहे का मला असं वाटतंय माझ्या बहिणींना मला राजकारणातही साक्षर करायचंय. तुम्ही तयार आहेत का? कारण बघा अख्खं महाराष्ट्र सरकार आपण बसवलंय. कोणी बसवलंय? लाडक्या बहिणींनी बसवलं की नाही? मग ही क्षमता आपल्यात आहे. आणि इतिहास साक्षी आहे, जेव्हा जेव्हा परिवर्तनाची वेळ येते तेव्हा महिलेचं पाऊल हे पहिलं असलं पाहिजे. राजमाता जिजाऊंनी जर स्वराज्याचं स्वप्न पाहिलंच नसतं तर दोन दोन छत्रपती महाराष्ट्राला भेटलेच नसते. भेटले असते का? नसते भेटले. किंवा रमाईनी सांगितलं असतं लग्नानंतर, बघा आपल्या मुलाचं लग्न झालं, भावाचं लग्न झालं का नवीन सून येते ती काय एक महिना मस्त राहते, दोन महिने मस्त राहते, मग तिसऱ्या महिन्यात नवऱ्याला सांगते आपण सेपरेट राहूया. सांगते की नाही? सासूबाई लवकर उठवते, जी जी कारणं असतात ती. पण जर रमाईनी सांगितलं असतं भीमराव लग्नानंतर तुम्ही काही शिकाय बिकायचं नाही, आपला संसार आपण करू, तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला भेटले असते का? त्याच्या मागे रमाईचा त्याग खूप मोठा आहे तायांनो, खूप मोठा आहे. किंवा सावित्रीने विचार केला असता, आता आपल्याकडे नवीन नवीन सरपंच झाली का तिच्याकडे सही घ्यायला गेलं का ती काय सांगते आमचे हे घरात नाही नंतर या, सांगते की नाही? पण सावित्रीला किती वाईट वाटत असेल आपल्या आईला का ह्यांच्यासाठी यांनी शिकावं म्हणून मी शेण खाल्लं, लोकांच्या दगड्या खाल्ल्या, लोकांच्या शिव्या ऐकल्या, आणि ती सावित्रीची लेक आज सांगते आरक्षण पडला होता ना म्हणून मला उभं केला, तशी माझी इच्छा नव्हतीच. मग तायांनो आपण शिकलं पाहिजे, राजकारण आपण शिकलं पाहिजे. कारण आजही सुशिक्षित ताई पण ह्यांना विचारते कुठला बटन दाबू, विचारते की नाही? मग ताई नाही विचारलं पाहिजे. जर सगळे सांगतात, म्हणजे कीर्तनकार सांगतात स्त्री पुरुष समान आहेत का? राजकारणी पण सांगतात स्त्री पुरुष समान आहेत का? नाही आहे. तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. जर असं असतं ना तर विधानसभेत जेवढे पुरुष तेवढ्या महिला असत्या, पण फक्त एकवीस महिला आहेत. मग आपण सांगतो अरे अरे इथे इथे बलात्कार झाला, इथे इथे वाईट घटना घडली आणि कोणीच आवाज उठवत नाही. कशा उठवतील? समानताच नाही आहे ना. जिथे आवाज उठवायला पाहिजे, आवाज गल्लीत उठवून जमत नाही, दिल्लीत उठवायला लागतो. हा इतिहास सांगतो. पण जर तिथपर्यंत आपण पोहोचलोच नाही तर आपला आवाज उठणार कसा आहे? मग तो गल्लीतच दाबला जातो. त्याच्यासाठी तयार आपण तयार राहिलं पाहिजे. कारण कसं आहे, तुम्हाला का शहाणं करावं लागतंय किंवा राजकारणात तुम्ही शहाण्याने असं माझं म्हणणं नाही, तुम्ही प्रचंड हुशार आहेत. म्हणजे प्रत्येक गोष्ट.
मला पुरुषांच्या विरुद्ध जायचंय किंवा त्यांच्या पुढे जायचंय असं माझं धोरण नाहीये, पण समानता आहे तर ती समानता चालली पाहिजे एवढंच माझं म्हणणं आहे. जर राजकारणात आपल्याला सक्षम व्हायचं आहे तर ज्या दिवशी आपण आपल्या डोक्याने बटन दाबू ना त्या दिवशी आपण सक्षम होणार आहे. नाहीतर कसं होतं, पाच वर्षातून एकदा येणारा माणूस आपल्याला हवा हवासा वाटतो, वाटतो की नाही? कारण तो चार महिने आधी हळदी कुंकवाचा कार्यक्रम लावतो, आपल्याच गल्लीतल्या एखाद्या ताईला पैसे देतो, आपल्याला वाटायला सांगतो, कोणी पिकनिकला नेतं, कोणी काय काय करतं महिलांवर प्रयोग. कारण महिला पार्ट्यांना जातात का? तुम्ही धाब्यांवर इलेक्शनच्या पार्ट्यांना जातात का? नाही ना. मग आपल्यावर हे प्रयोग केले जातात. मग आपल्याला वाटतं ह्यो काय आमच्या गावात जवळचाच आहे, हा आमच्याच एरियात नाही, त्याच्यापेक्षा तो बरा, कारण लांबचा देव आपल्याला आवडतो. आवडतो की नाही? म्हणजे आपण जवळच्या देवळात जात नाही. आमच्या इथे वज्रेश्वरी आहे ना, वज्रेश्वरीला जात नाही, कुठे जातात? एकविराला. लांबचा देव पावतो. आपण पण बघा पांडुरंगाला जात नाही, इकडे पंढरपूरला जाण्यापेक्षा आपल्याला एकविरा बरी वाटते किंवा तिरुपती बरी वाटते, वाटते की नाही? तसं आपलं असतंय. तर जो माणूस रोज आपल्या उपयोगात येतो तेव्हा त्याला ऐन वेळेस आपण इलेक्शनच्या टायमाला विसरतो. आपण कोणाला काय करतो, नाही मग तो पक्ष आहे, तो त्याचा मोठा नाव आहे, त्यांनी जास्त पैसे दिले. तायांनो, बाई खूप महागाची गोष्ट आहे, आहे की नाही? स्वस्त आहेत का तुम्ही? आपण स्वस्त नाहीये. डोक्यापासून जर पायापर्यंत आपली किंमत केली ना तर कोणाकडे पैसेच नाही, एवढी किंमत आपली आहे. म्हणजे ज्याला डोळे नाही ना त्याला डोळ्याची किंमत विचारा, ज्याला आवाज येत नाही त्याला कानाची किंमत विचारा, ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, आणि ज्याला पाय नाही त्याला पायाची किंमत विचारा. ना बुद्धीची किंमत तर आपल्या कोणी लावूच शकत नाही. लावू लावू शकतं का? नाही लावू शकत. मग एवढी महागाची बाई पाचशे ना पंधराशे रुपयाला जाते, नाही गेली पाहिजे. तायांनो, प्रचंड हुशार आहेत आपण. आज जर शहापूर नगरपंचायतमध्ये हरेश पष्टेना आई दोघं जण काम करतायत तर पूर्ण शहापूरमध्ये जिजाऊ काम करते. तुम्ही मला सांगा का शहापूरमध्ये हॉस्पिटल आहे का सुसज्ज असं? नाही आहे ना. जर कसाऱ्याच्या ताईला सीझर सांगितलं तर मुंबईशिवाय पर्याय नव्हता, पण आज एकशे वीस बेडेड हॉस्पिटल सांबरे साहेबांनी शहापूरला दिलंय. का दिलंय? तर माझी ताई वाचली पाहिजे, माझा दादा वाचला पाहिजे, माझा माणूस वाचला पाहिजे यासाठी. मग आजपर्यंत कुठल्याच राजकीय नेत्यांनी, कुठल्याच पक्षाने दिलं का हो? नाही दिलं. किंवा आपली पोरं शिकली पाहिजेत याच्यासाठी सांबरे साहेबांनी एक सी बी एस ई शाळा तर दिलीच, पण दोन शाळा देण्याचा वादाही दिला आणि त्या जूनमध्ये देणार आहे. मग आजपर्यंत कुठल्या नेत्यांनी कुठल्या पक्षांनी दिल्यात का हो?
मग इलेक्शन आलं का आपण काय सांगतो, नाही नाही यो पक्ष बरा का तो पक्ष बरा. पण तायांनो, आपणही विचार केला पाहिजे का जो आपल्या उपयोगात पडतो ना त्याच्या उपयोगात आपण पडलं पाहिजे. तेव्हा आदल्या दिवशी दोनशे रुपये आले नाही, पाचशे रुपये आले नाही ह्याची वाट नाही बघितली पाहिजे. कारण सांबरे साहेब सांगतात मी तुमच्या आरोग्याची काळजी घेतो मग मी पैसे का देऊ, मी तुमच्या मुलाच्या शिक्षणाची काळजी घेतो मग मी पैसे का देऊ, मी तुमच्या टाळूवरचं लोणी खात नाही त्याच्यामुळे मी तुम्हाला पैसे देणार नाही. सोपा हिशोब आहे ना. आणि तायांना आपली किंमतच एवढी नाही आहे का कोणी आपल्याला पैसे देईल, पण ते आपणही थोडं समजलं पाहिजे का आपली किंमत आपण जाणली पाहिजे. नाहीतर पाचशे पंधराशे रुपयाला विकल्या जाणाऱ्या आपण नाही आहेत. तुम्ही घेऊ नका असं मी म्हणत नाही, घ्या, आज पण लाईनीत उभ्या राहून घ्या, फॉर्म बाद झाले तर भांडा, पण घ्या, कारण आपलेच आहेत ते. तेलाच्या डब्याचे पैसे कोणाचे वाढलेत? तुमचेच वाढले. महागाई कोणाच्या किचनमधली वाढले? तुमच्याच वाढले. त्याच्यामुळे घ्या, पण बटन कुठलं दाबायचं ह्याचा विचार करून दाबा. मी काय राजकारणाच्या प्रचाराला आले नाही का हरेश पक्षाच्या प्रचाराला आले नाही, पण तुम्हाला राजकारण शिकवलं पाहिजे किंवा आपण सगळ्या महिलांनी राजकारण शिकलं पाहिजे. कारण एक जर महाराष्ट्र सरकार आपण बसवू शकतो तर परिवर्तनाची नांदी ही आपल्याकडनंच येऊ शकते. कोणीही परिवर्तन करू शकत नाही तायांनो, ती महिलांनीच केली पाहिजे. कारण आपण राजमाता जिजाऊ सावित्री अहिल्या रमाईच्या लेकी आहेत. आपल्या यांनी जर सोळाव्या अठराव्या शतकात एवढं करून ठेवलंय तर आज एकविसावं शतक आहे, देशाच्या सर्वोत्तम पदावर ही महिलाच आहे. महिलाच आहे की नाही? मग त्या यांच्या लेकी आपण तर आपणही हुशार आहेत. त्याच्यामुळं खूप जास्त न बोलता तुम्ही सगळ्या समजूतदार आहात, नक्कीच समजाल एवढं सांगितल्यानंतर. पण आपण कान आणि डोळे उघडे ठेवून समाजाकडे काय काम चाललंय, कोण काम करतंय, काय करतंय हे बघितलं पाहिजे. आणि कुठं साड्या वाटायला लागल्या का जायचं असं नाही. आपला नवरा, आपला पोरगा, आपले वडील घेतात आपल्याला साड्या, घेतात की नाही? कधी असं होतं का पूर्ण वर्ष नवऱ्याने साडी नाही घेतली? अहो गणपतीला घातलेली साडी आपण दिवाळीत घालत नाही, का नवरात्रीत घालत नाही, ती तुम्हाला नवीन लागते, मग तो नवराच देतो ना घेऊन, दिवाळीला भाऊच देतो ना घेऊन. मग एखादा नेता साड्या वाटतो तेव्हा आपण एकमेकीच्या डोक्यावर बसून जातो, तर हे बरोबर नाही तायांनो. याच्यात आपण आपली किंमत करतो, आपण सुधारलं पाहिजे. कसा असला तरी आपला नवरा आपल्याला साड्या घेतो, नाही घेतल्या तर आपण स्वतः घेतो, पण घेतो. त्याच्यामुळं साड्या वाटतायत म्हणून कुठे गर्दी करायची नाही, जिथे विचार मिळतात तिथे गर्दी करायची. बाकी शिक्षण, आरोग्य, महिला सबलीकरण, संघटन याच्यावर तर जिजाऊ तुमच्यासाठी बारा महिने चोवीस तास तयार आहे. फक्त जिजाऊ तर निवडणुकीनंतर थोडा फॉर्म्युला बदलला आहे, म्हणजे अपडेट केले जिजाऊ साहेबांनी. पहिल्यांदा बघा आपल्या सासवा नऊवारी घालायची, आता आपण साड्या घालतो, याच्या पुढची पिढी ड्रेस घालते, कारण अपडेट होतोय ना आपण, फोन जसा अपडेट होतोय तसा तसं जिजाऊही अपडेट झालंय का जो आपला आहे त्याच्यासाठी सांबरे साहेब सांगतात, माझ्या रक्ताचा शेवटचा थेंब पण त्या माणसाचा आहे, पण जो पक्षाचा आहे त्यांनी पक्षाकडे जावं. मग ॲडमिशनलाही आपल्याकडे येऊ नको, हॉस्पिटललाही आपल्याकडे येऊ नये, कारण आम्हालाही माहिती आहे कुठल्या पक्षाने कुठल्या नेत्याने हॉस्पिटल नाही काढलं, कुठल्या पक्षाने कुठल्या नेत्याने शाळा नाही काढल्या. आपली मुलं पोलीस झाली पाहिजेत. आज आनंदाची गोष्ट आहे का तेहतीस का पस्तीस पोलीस मुंबई पोलीस जिजाऊचे लागले. असं कुठल्याच राजकीय नेत्यांनी काम नाही केलं जे सांबरे साहेब करतायत किंवा आपले अधिकारी झाले पाहिजे, त्याच्यासाठी अठ्ठेचाळीस वाचनालय काढली. मग एवढं काम केल्यानंतर सांबरे साहेब एक मत मागतायत, ते एक मत आपल्या विकासासाठी मागतायत, तर तायांनो ते आपण दिलं पाहिजे आणि देणं लागतो. एवढं बोलून मी थांबते. जय जिजाऊ.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.